आपण आमदार आहात, परंतु या पहिले आपण नगरसेवकही राहून चुकलेले आहात. नागपुरामध्ये काय जोश आहे भाजपमध्ये आणि समोर काय आव्हान करायला आपण?
नाही, जोश नाही, भाजपच लढते असं दिसतंय, बाकी तर काही दिसून राहिलं नाही मला. त्यामुळे 121चं टार्गेट आम्ही पूर्ण करू. हा कुठलाही ओव्हर कॉन्फिडन्स नाही. आमचे कार्यकर्ते जमिनीवर घट्ट उभे आहेत. आमचे बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, आमचे वार्ड अध्यक्ष, त्यांची टीम, आमचे प्रभाग संयोजक, निवडणूक प्रमुख, आमचे सहनिवडणूक प्रमुख, आमचे आजी माजी नगरसेवक, नेते, आमचे सगळे तिन्ही ज्येष्ठ नेते माननीय नितीनजी, देवेंद्रजी बावनकुळे, आमचे सर्व आमदार. त्यामुळे भाजपचे जे काही नेते आहेत ते सगळे नगरसेवक राहून चुकले. नितीनजींना ती काही संधी मिळाली नाही, पण देवेंद्रजी असतील किंवा बावनकुळे साहेब जिल्हा परिषद मेंबर होते, कृष्णा खोपडे, मोहन मते, प्रवीण दटके, अनिल सोले, गिरीश व्यास, नाना शामकुळे, एकापेक्षा सुधाकर कोवळे, सगळेच नगरसेवक राहून चुकले. त्यामुळे सगळ्यांना जमिनीवर काम करण्याचा अनुभव आहे, जनतेमध्ये राहण्याचा अनुभव आहे. त्यामुळे आणि भाजपचे कार्यकर्तेच जनतेत आहेत. त्यामुळे आम्ही 120चं टार्गेट पूर्ण करू, पण आम्ही मेहनत पूर्ण करू. कुठलाही ओव्हर कॉन्फिडन्स, कुठलीही म्हणजे आम्ही मस्तीत आहोत असं वाटू देणार नाही. आम्ही जमिनीवर घट्ट उभं राहू आणि आमचं काम पूर्ण करू. आणि प्रभाग हा 18मध्ये असेल, 22मध्ये असेल, 8मध्ये असेल, मोमिनपुरात पण सांगतोय मी आज की आम्ही आज फाईटमध्ये आहोत, जिंकण्याच्या ताकदीने आहोत. त्यामुळे 8, 18, 19, 20, 22, 21 या सगळ्या मतदानापुऱ्या प्रभागामध्ये आम्ही शतप्रतिशत विजय मिळवू असा मला विश्वास आहे. आणि माझी जनतेला एवढीच विनंती आहे की ज्यांनी या शहराचं नाव देशात, जगात उंचावलं, ज्यांनी या शहराला एक नवीन ओळख करून दिली, ज्यांनी या शहराचा विकास केला सर्व दृष्टीने, म्हणजे शैक्षणिक असेल, आर्थिक क्षेत्रात असेल, त्याला आपण म्हणू हॉस्पिटलच्या क्षेत्रात असेल, विद्यापीठांच्या क्षेत्रात असेल, बगीचांच्या क्षेत्रात असेल, अशा सगळ्या ठिकाणी आम्ही जो विकास केला आहे त्या विकासाचं प्रगती पुस्तक घेऊन आम्ही लोकांकडे जाऊ आणि आम्ही जे काही काम केलं त्याच्यावर जनता निश्चित त्यांचं मत भाजपच्या झोळीत टाकेल. आणि मध्य नागपुरातले आमचे पाचही प्रभाग, प्रभाग 18 या सगळ्या ठिकाणी आम्ही शतप्रतिशत विजय मिळवू. आमचे चारही उमेदवार या प्रभागातले माननीय बंडू भाऊ, सारिकाताई नांदूरकर, आमच्या टोळताई, आमचे सचिन नाईक हे सगळे मोठ्या प्रमाणात निवडून येतील असा मला विश्वास आहे. मी ओव्हर कॉन्फिडन्समध्ये जगणारा माणूस नाही आहे, कारण आम्ही जमिनीवर मेहनत करत आलो आहे. त्यामुळे महानगरपालिकेचे इलेक्शन हे house to house, heart to heart, home to home असतं आणि त्या पद्धतीनेच आम्ही लढू आणि निश्चित विजय प्राप्त करू असा मला विश्वास.
भाऊ, मोठ्या प्रमाणात बंडखोरी परत घेण्यात यश प्राप्त झालेलं आहे. तुम्हाला कसं बघता आता या निवडणुकीला? कारण की काँग्रेस त्याच याच्यावर कुठे न कुठे नाचत होती आणि ओव्हर कॉन्फिडन्स कुठे न कुठे होती.
काँग्रेसचं काय, मला काँग्रेसबद्दल बोलायचे नाही, ते त्यांचे काम करतील. आम्ही आमची बंडखोरी म्हणण्यापेक्षा आमचे कार्यकर्ते शमवण्यात 70, 80, 90% आम्ही प्राप्त केला, अजून 10% राहिले आहेत, तेही फॉर्म भरल्यावरही काही समर्थन देऊ शकतात का याचाही प्रयत्न आम्ही करतो आहे. आम्ही काही आज सोडली नाही आहे, त्यामुळे आम्ही तोही प्रयत्न करतो आहे, त्यालाही आम्हाला यश मिळेल असं वाटतं. कारण शेवटी भाजप हा एका पारिवारिक पक्ष आहे, म्हणजे ज्यांनी कोणी विचार नव्हता केला असे लोक आज कोणी महापौर झालं, कोणी मंत्री झालं, कोणी आमदार झालं, कोणी नगरसेवक झालं, कोणी स्थायी समिती अध्यक्ष झालं. त्यामुळे हा सामान्यांचा पक्ष आहे. त्यामुळे आम्ही निश्चित कुठे नाराजी असेल तर ती आम्ही ऐकलं, आम्ही त्यांचं ऐकून घेतलं, राग त्यांचा शांत करून घेतला आणि आम्हाला मोठ्या प्रमाणात यश तुम्हाला दिसतंच आहे. त्यामुळे आम्ही अजूनही होप सोडली नाही. काही जणांचे फॉर्म राहिले असतील तर त्यांनाही आम्ही समर्थनार्थ कसं आणता येईल, आमच्या मंचावर कसं आणता येईल, त्यांचं समर्थनपत्र कसं घेता येईल याचाही प्रयत्न आमचा सुरूच आहे.